अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत मित्रांनो, हे बघा, आपण खूप काही कष्ट करतो मित्रांनो, तरी आपली आर्थिक स्थिती आपली सुधारत नाही. आपल्याला पैशाला पैसा आपल्याला लागत नाही. जीवनामधील वादविवाद, आपल्या घरातील वादविवाद, भांडणं, कलश आपले कमी होत नाही मित्रांनो. आपण खूप काही कष्ट करून आपण पैसा कमवतो, खूप परिश्रम करतो, तरी आपली स्थिती सुधारत नाही, तरी आपल्या हातात पैसा येत नाही, तरी आपला पैसा टिकत नाही मित्रांनो. असं आपण का होतो मित्रांनो? त्यासाठी आपल्याला काही काही आपल्याला पिठामध्ये म्हणजे काही गव्हामध्येच आपल्याला काही तीन वस्तू अशा आहेत मित्रांनो, त्या आपल्याला मिक्स करायच्या आहे. आणि गहू आपल्याला गहू हे बारीक करायचे आहे, म्हणजे गहू आपल्याला दळून आणायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपली आर्थिक स्थिती सुधारत नाही, त्यासाठी आपल्याला काही कामे, काही ह्या गव्हामध्ये तीन वस्तू अशा आहेत मित्रांनो, त्या टाकायच्या आहेत, त्या मिक्स करायच्या आहे मित्रांनो. आपली आर्थिक स्थिती सुधारत नाही. आपल्याला वाटतं मित्रांनो, आपण जीवनामध्ये आनंदी आणि समृद्धीची इच्छा आपली असते. प्रत्येकाला असं वाटते की मग आपण आयुष्यामध्ये काहीतरी चांगले असावे आणि कधीतरी कोणत्याही समस्या आपल्याकडे येऊ नये. जरी आपण समस्या आयुष्यभर आपल्याला आल्या तरीही आपण कठोर परिश्रम करतो, तरी आपण कठोर कष्ट करतो मित्रांनो. तर आपल्याला असं वाटते की माझ्याकडे काही समस्या येऊ नये मित्रांनो. त्यासाठी आपण सगळ्यांनी काय करायचे आहे, गव्हाच्या गव्हाची पोळी गव्हाची पोळी आपण तयार करतो मित्रांनो. गहू आपल्याला बारीक करायचे आहे, म्हणजे गहू आपल्याला गिरणीतून गिरणीतून बारीक करतो तेव्हाच आपल्याला काही काही चमत्कारिक उपाय आपल्याला करायचा आहे, म्हणजे आपले जीवन बदलतील मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, पीठ हा पीठ हा आपल्याला स्वयंपाकघरामध्ये, गव्हाचे पीठ आपल्याला स्वयंपाकघरामध्ये कधीही आढळतात मित्रांनो. कुठेही आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये म्हणजे स्वयंपाकघरा घरामध्ये आपल्याला पीठ जास्ती ती आपल्याला स्वयंपाकघरामध्ये भेटून जाते मित्रांनो. त्यासाठी व्यक्ती आपण काय करायचे आहे, आपले नशीब बदलू शकतात, आपले नशीब बदलण्यास मदत होऊ शकते मित्रांनो. हे न आपल्याला चमत्कारिक उपाय करायचे आहे मित्रांनो. हे बघा, जर आपल्याला जर आपल्याला पीठ आपल्याला गिरणीत आपल्याला दळायचे आहे, पीठ आप हे गहू आपल्याला बारीक करायचे आहे मित्रांनो, तर आपल्याला काय करायचं आहे, शंभर ग्रॅम काळे हरभरे, शंभर ग्रॅम काळे हरभरे, तुळस आणि केसर, केसरचे दोन तीन दाणे आपल्याला गव्हामध्ये मिक्स करायचे आहे मित्रांनो. आधी गहू आधी स्वच्छ करून घ्यायचे आहे, ते आधी आपल्याला एक त्याच्यामधील खडे जे असतात मित्रांनो, घाण पूर्ण गहू स्वच्छ करायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला तीन दोन ते तीन मिक हे केसरचे दोन ते तीन दाणे टाकायचे आहे, तुळशीचे पाने आणि काळे काळे हरभरे शंभर ग्रॅम काळे हरभरे घ्यायचे आहे, ते गव्हामध्ये मिक्स करायचे आहे आणि ते गहू आपल्याला गिरणीतून दळून आणायचे आहे मित्रांनो. हे बघा, आणि हे आपल्याला केव्हा करायचे आहे, शनिवारी. कधीही आपण गहू बारीक कर करणार आहोत म्हणजे गहू आपण गिर दळून आणणार आहोत ना, त्या दिवशी आपल्याला शनिवारीच हे उपाय करायचे आहे मित्रांनो. म्हणजे शनिवारी आपल्याला हे गहू आपल्याला गिरणीतून दळून आणायचे आहे, तर आपले घरगुती वादसुद्धा आपले बंद होतील मित्रांनो. हे उपाय केले तर आपल्या आर्थिक समस्या दूर होतील, आपल्या पैशाला पैसा टिकन मित्रांनो, आपल्या पैशाला आर्थिक समस्या ज्या आहेत, आपल्या पैशाच्या अडचणी, पैशाची चणचण जे आहेत तर संपूर्ण आपल्या दूर होतील मित्रांनो. आपल्याला दर शनिवारीच दळण दळताना किंवा गहू आपण बारीक करताना दर शनिवारीच आपल्याला हप्त्यातून एक दिवस असा निवडायचा आहे गहू बारीक करण्यासाठी, म्हणजे गहू दळ दळून आणण्यासाठी आपल्याला शनिवारीच कधी शनिवारीच आपल्याला दळण दळून आणायचं आहे आणि त्याच्यामध्ये तीन वस्तू आपल्याला ह्या मिक्स करायच्या आहे. काळे हरभरे शंभर ग्रॅम, तुळशीचे पाने आणि केसरचे दोन ते तीन दाणे आपल्याला मिक्स करायचे आहे आणि आपल्याला दळण दळून आणायचे आहे मित्रांनो. आपली कोणतीही समस्या असू द्या ती लगेच आपली पूर्ण होईल मित्रांनो. आपल्या आर्थिक समस्या तर दूर होईलच मित्रांनो, पण घरातील वादावाद पण आपले दूर होतील मित्रांनो. आणि त्याचबरोबर काय करायचे आहे हे बघा, पिठात साखर घालायची आहे आणि पिठात साखर मिसळून काळ्या मुंग्यांना आपल्याला काळ्या मुंग्यांना आपल्याला ती द्यायची आहे. बघा तुमची नशिबामध्ये कशी वाढ होते. रोज आपल्याला रोज आपल्याला हे उपाय करायचे आहे, ग्रह शांती होईल मित्रांनो आणि व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी म्हणजे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धीची प्राप्ती होईल मित्रांनो. आणि हे बघा, जर तुम्हाला पैशाच्या सम पैशाच्या सम ती समस्या जर सतावत असेल मित्रांनो तर काय करायचे आहे बघा, पिठात हळद मिसळून गुरुवारी गाईला खायला द्यायचे आहे मित्रांनो. हे उपाय आपण सर्वांनीच करायचे आहे, आपल्या सर्व समस्या दूर होतील मित्रांनो. आपले अडकलेले पैसे आहे, खूप दिवसांपासून आपल्याला कुणाला तरी आपण उधार पैसे दिलेले आहे, ते पैसे आपले परत करत नाही, आपण किती कदा मागून आपण थकलेलो आहोत मित्रांनो. तर आपल्याला प्रत्येक गुरुवारी आपल्याला हळद हळद पिठामध्ये मिक्स करायची आहे आणि गाईला गाईला खाऊ घालायची आहे. हा उपाय आपल्याला दररोज करायचा आहे मित्रांनो. बघा आपल्याला कसे पटापट अनुभव येतात मित्रांनो. आणि आपला अडकलेला पैसा जो ज्याने आपले पैसे घेतलेले आहेत तो स्वतःहून आपल्याकडे पैसे आणून देतील मित्रांनो. पण हा उपाय आपल्याला दररोज करायचा आहे. आणि पिठामध्ये ह्या तीन वस्तू ज्या आहे मित्रांनो आपण सांगितलेल्या आहे, या वस्तू टाकायला विसरू नका मित्रांनो. आणि जेव्हा आपण गिरणीतून जाऊन जाऊ तेव्हा ह्या तिन्ही वस्तू टाकून मिक्स करून आपल्याला गहू दळून आणायचे आहे. आणि मित्रांनो हे बघा, दर शनिवारीच आपल्याला गहू बारीक करायचे, म्हणजे गहू गिरणीतून आपल्याला दळून आणायचे आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.